नोकरी करण्यापेक्षा नोकरी देणारे बना, अनिल बागणे यांचं वक्तव्य. जयसिंगपूर येथे बिझनेस वर्कशॉप वीर सेवा दलाचा उपक्रम. सध्या सर्व तरुण नोकरीच्या मागे लागले, व्यवसाय करण्यासाठी कोणी तयार नाही. मात्र स्वतःच्या अंगी व्यावसायिक कौशल्य असतील तर तुम्ही नोकरी न करता नोकरी देणारे बना, असं आवाहन शरद इन्स्टिट्यूटचे अनिल बागणे यांनी केलं. जयसिंगपूर येथे वीर सेवा दल मध्यवर्ती समितीचे वीर सेवा दल प्रांतीय जिल्हा तालुका समिती व दीपक पाटील इन्व्हेस्टमेंट सर्व्हिसेस यांच्यामार्फत शंभर करोड बिझनेसवाला एक कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे. कार्यशाळेच्या उद्घाटन प्रसंगी श्री बागणे बोलत होते. प्रारंभी स्वागत प्रांतीय सचिव अमोल चौगुले यांनी केलं. प्रास्ताविक सहकार्यवाह अजित पाटील यांनी केलं. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यशाळेचं उद्घाटन करण्यात आलंय. ही कार्यशाळा सात रविवार चालणार आहे. यामध्ये व्यवसाय संबंधित सर्व माहिती देण्यात येणार आहे. दीपक पाटील इन्व्हेस्टमेंट सर्व्हिसेसचे दीपक पाटील हे सात आठवडे मार्गदर्शन करणार आहेत. यावेळी कर्मवीर मल्टीस्टेटचे अध्यक्ष अरविंद माजलेकर, वीर सेवा दल अध्यक्ष बाळासाहेब पाटील, उपाध्यक्ष सुभाष मगदूम, सागर चौगुले सर, सुदर्शन पाटील, महेंद्र पाटील उपस्थित होते. कार्यशाळेचे संयोजन अभिजित शिंत्रे, विशाल जनाज, तुषार कबुनेर यांनी केलंय. सूत्रसंचालन विजय बरगाले व तेजपाल पाटील यांनी आभार मानले.